सावली असेल त्यावेळेस ना.
हा, फुल चालू. ही आता इथे बांधायचं ना, तर तिथे दोन जवळ मारते जवळ ना ते.
हम्म, दोन माळ पाहिजे. इथे एक विहीर आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर malvan सिरीज चालू आहे आणि आज malvan स्टेचा आमचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही कुणकेश्वर आणि आचऱ्याचं रामेश्वर हे दोन देवस्थान आम्ही पूर्ण केले आणि आज दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार आहोत आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी. त्याशिवाय मध्येच एक मंदिर लागतं रवळनाथाचं, जे की आमचं कुलदैवत आहे. रवळनाथ हे आमचं कुलदैवत आहे, त्यामुळे त्याचंही दर्शन घेणार आहोत. त्याशिवाय धामापूरच्या भगवती देवीचं दर्शन घेण्यासाठीही आम्ही जाणार आहोत. सो आजचा दिवसही देवदर्शनाचाच आहे. आजही बीचवर वगैरे जाणं होणार नाही आहे. तर आता वाजलेत साधारण दहा वाजलेत आणि सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, नाश्ता पाणी झालं आहे. शि पोहे होते नाश्त्यामध्ये, गावठी पोहे असतात ते, तर कांदे पोहे वगैरे खाऊन झालेले आहेत. आणि काल मी जिथे आलो तिथेच आहे उभा. आणि समोर तिकडे नारळाची बाग आहे आणि इथे या समोर या नारळाची बाग वहिनींचीच आहे, विजू वहिनींचीच नारळाची बाग आहे. आणि त्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे त्यामध्ये आणि कोणती कोणती झाडे आहेत. रोट्या हे आधी चढून बसले तिकडे. एवढ्या काय करतो तू इथे? हां
मी काय करतोय रे बाबा, हिवाळ्यामध्ये ना येतो ना झोपाळा बांधायचा, एक रस्सी ह्याला बांधते, एक तो ह्याला बांधते, त्याला बांधते, मध्ये असा ठेवायचा.
हां हॅमॉक हॅमॉक दोन या नारळाच्या मध्ये बांधता येईल.
हा मग ते आम्ही दोन आहेत घरात ह्या मग.
हा का?
हा, ते बांधतो आम्ही.
हां
आराम मस्त दुपारी येऊन पडायचं इकडे जेवण आल्यावर.
सावली असेल त्यावेळेस ना.
हा, फुल चालू. ही आता इथे बांधायचं ना, तर तिथे दोन जवळ मारते जवळ ना ते.
दोन माळ पाहिजे. इकडे विहीर बघू आपण, विहीर.
हा बघ, हा बघ, हा बघ. हे बाबा, हा बघ, आला.
<laughs> भरपूर पाणी आहे आणि बारामाही पाणी असतं या विहिरीला. एक विहीर आहे आणि इकडे बाजूला एक छोटा हौद बांधलेला आहे लहान मुलांना आंघोळ वगैरे करण्यासाठी, पण सध्या तो झाकून ठेवलेला आहे. इथे हे छोटं चिक्कूचं झाड आहे आणि चिक्कूही भरपूर लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, छोटे अजून खूप छोटे आहेत. हे बघ चिक्कू. काय गोटे काय आहे? लाजाळू.
हे बघ ना,
बंद कर, बंद कर.
उघडायचं कसं?
उघडायचं नाही ते नंतर उघडतो आपण आपण गेल्यावर. आणतो आणतो थांबा.
कपल चप्पल डोळा डोळे तिथे
काय चप्पल पडल. इथे मस्त केळीची बाग आहे, केळीची झाड आहेत, भरपूर झाड आहेत.
नीट कर मग बाय.
अगदी छान प्रसन्न वातावरण आहे एकदम.
आता तिकडे पण आहे,
चल पुढे जाऊन बघू आपण काय काय आहे.
हे बघा, हे बघा.
काय चल चल, ती लाजाळू दाखवते मला.
लाईट असतो ना तो, लाईटचा नसतो ना, लावणार छोटा नाही का बंडाकडे होता, एवढी लाईट पडते त्याच्यावर. काय बसणार आहे ते चालू धरून त्यांची इकडे घेऊन येणार.
ही बघा बाप्पा, ही पण अननसाची झाड आहे. ती अननस आहे, अननस आहे सगळी.
ते सगळं आणत असतं.
कुठे?
अननस बघू, अननस भरपूर अननस आहेत. या साईडला खूप सारी झाडं आहेत अननसाची.
ह ह
हे पूर्ण मध्ये पायवाट आहे आणि पायवाटाच्या दोन्ही साईडला पूर्ण अननस आहेत.
पा काय काय काय
ती भाजी नाही कडकडे, भाजी नाही ती मध्येच. हे जाम आहे ना, हे जाम आहे, छोटं झाड आहे जामाचं, अजून होते लाल जाम. हे इथं सुपारीचे झाड आहे, बाजूला नारळ पण आहे. आता आपण अननसाच्या बनात जाऊ, दाखवतो. खूप मोठ्या प्रमाणात अननस इथे. हां नाही नाही नाही,
ता चा
किती अननस आहेत बघा, पूर्ण अननसाचं बन आहे.
टा
मी पहिल्यांदा आलो, मला वाटलं केवढे आहेत, पण केवढे नसून अननस आहे. कारण पाती त्याच्या अननसाच्या अगदी केवढ्यासारख्याच आहेत. पण हे आहे अननस. आणि अशी यातले अननस मी खाल्लेले आहेत. वहिनींनी मागे एकदा गावावरून येताना आणली होती. आणि छोट्या आकाराचा अननस असतो पण खूप गोड असतो आणि त्यामध्ये बियाही असतात. आणि बिया त्या मी रुजवल्याही होत्या, दोन तीन झाडंही तयार झाली होती, पण थोडी काळजी घेतली नाही मी त्याची, त्यामुळे ती जास्त मोठी होऊ शकली नाही. पण पहिल्यांदाच मी पाहिलं होतं की अननसामध्ये अशा प्रकारे मोठ्या प्रकारच्या बिया आलेल्या रोपांना, आणि त्या बिया रुजतातही. हा बघा, हा रस्ता बघा, ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही पायवाट आहे मध्ये आणि दोन्ही बाजूला अननसाची झाडं आहेत.
तर आता आपण घरी जाऊया आधी, कारण की तयार व्हायचे, कपडे घालायचे आहेत आणि निघायचं आपल्याला धामापूरसाठी.
लगेच आलो आपण. हे मोठं भाजी कुठची तरी लावलेली आहे ती.
कुठं
हो हो तर आम्ही आता सगळे तयार झालेलो आहोत आणि आम्ही निघालो आता. आधी जाणार रवळनाथाला आणि त्यानंतर भगवती मंदिरात धामापूरच्या, आणि शेवटी मग वाडी. हां आलो.
कुठं
आता बाकी सगळे आता टवेरामध्ये जाणार आहेत आणि आम्ही दोघं दादा, आनंद दादा आणि मी बाईकवर जाणार आहोत.
हां हां, तुमच्या मागे
ए चिवी,
चिमी बाहेर आहे, आतच आहे.
आमच्याकडे प्रॉब्लेम आहे ना बाबा.
काय
आमची मामाकडे त्रास होतो मारे रस्त्यावर रोज गाडी जातो.
बाईक घेऊन जातो ना.
हे बाजूचं वहिनींच्या काकांचं घर आहे आणि त्यांच्याच टवेराने आम्ही आता फिरायला चाललो.
वहिनी बसेल ना पुढे मग, है ना?
हा तिकडे बसतो तू कसं
हां,
कोण बसतंय बाईकवर?
मी आणि दादा. दादा चालू.
गोट्या. चला, गाडी रेडी आहे, पण माणसं आमची अजून रेडी होत नाहीये.
टिल्लू कुठे गेला?
दादा बाईकवर येणार आहे.
हा बाई, स्कूटी घ्यायची ना,
नाही
आम्ही दोघं याच्यावर जाणार. हा बघा, हा बघा.
याला घेतो,
नाही नाही, झाला नाही, येडा आहे का मी? <laughs> हा
घेतो मी अशीच घेतो तुझी पहिल्यापासून. डेंडे रेडे देव बाबा बाबा देव बाबा.
ए गोता.
ही गाडी घेऊन घेतो.
हा हा बघा,
बस तिकडे.
पीप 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 पीप.
ए दुधा मोठा.
चला चला.
चलो.
काय ग, स्कूटीवर चालला की काय? हा, स्कूटीवर चालला? टाटा टाटा.
चालू आहे. टकली बसली काय? ए टाकलाय, काय करते तू? इथे बसते, गेम खेळते. चला बसा आता. आज सकाळपासून थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे म्हणावं तसं ऊन लागत नाही आहे आणि वातावरणही अगदी प्रसन्न झालेलं आहे. आधी पेट्रोल भरायला गेलो होतो आम्ही, पेट्रोल भरून झालं आहे आणि आता आम्ही परत आमच्या मार्गावर निघालेलो आहोत.
हा रस्ता कुठे चालला?
हा आपण धामापूरला चाललोय पहिला.
धामापूरला. पहिल्या धामापूरला जाणार.
नाही, पहिलं भवाईला जाणार पेंढरामध्ये.
हां, भगवती म्हणजे ना, भवाई.
हा बघ नाही, भवाई आणि नंतर भागवत.
भवाई नंतर भगवती, दोन मंदिर आहेत म्हणजे धामापूरला.
हा, आणि नंतर मग येताना आंगणेवाडी, येताना आंगणेवाडी आणि मध्ये
ओके. हां, या येताना आंगणेवाडी. रवळनाथ कुठे लागतं? त्या साईडला आहे.
आंगणेवाडी चौकी जाऊन शाळेला आहेत आणि ते आलं की माझ्या मामाचं गाव पराड.
हे आहे वहिनींच्या मामाचं गाव पराड. आता खरं म्हणजे मालवणात फिरतोय असा फील येऊ लागला आहे.
घर मस्त बांधलंय.
झेडपीची शाळा आहे पराड गावची.
सामान्य गोष्ट आहे का ते नदी?
खारं असतं पाणी.
खारं असतं. ओके, म्हणून ते खारीच असतं.
ती समोर बघा केवढी मोठी बाग आहे नारळाची, खूपच मोठी आहे.
इथे गवे वगैरे असतील ना या घनदाट जंगलामध्ये तिकडे.
आता दादांनी सांगितलं की या ठिकाणी रानगवे वगैरे येऊन रस्त्यावर बसतात. सो बघू आपल्याला एखादा रानगवा दिसतो का.
वातावरण असतं रे नव्हतं.
आणि राईटला
मागे
तारकर्ली या साईडला
इकडे सावंतवाडी कुठे असं.
तिकडे राईट साईडला बघा, तिथे एक सुंदर मंदिर आहे.
नदी आहे ना ही, काळसे नदी.
सो काळसे नदीच्या ब्रिजवर आपण आलेलो आहोत आणि काही वेळासाठी आपण इथे थांबणार आहोत. पर्यटक नॉर्मली ते फोटोशूट वगैरे करण्यासाठी येतात. आणि इथल्या नदीचं वैशिष्ट्य म्हणजे असं म्हटलं जातं की सहा महिने इथलं पाणी गोड असतं आणि सहा प महिने खारं. कदाचित समुद्राच्या भरती ओटीमुळे असेल ते. सो हा व्हिडिओ मी इथेच संपवतो, कारण खूप लांब होतो आहे. आता तुम्ही इथल्या नदी आणि नयनरम्य दृश्यांचा आनंद घ्या. हा व्हिडिओ आणि आजची ट्रिप आपण पुढच्या भागामध्ये कंटिन्यू करू. पुढच्या भागात आपण जाणार आहोत भवाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि धामापूरच्या भगवती देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.